क्लोज आता वाईट मानवरती ओके राईट फोटो काढतो असा होणार जने मस्त खुशी मध्ये बायको माझी करिम पिलो फाईट माझा हो उदय पगार गिफ्ट करतो चहा खाली आता जेवण करून जाईल सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून जाईल येणार सेल्फी साठी जा मला फील होणार प्राऊ जशी इंस्टावर लाई आणि कमेंट करत पाहिजे कष्ट मजा परेशानी खेल में राजा हर भी गुना भी साड़ी आ रही लाली लाल जिसके भी